विदर्भ मराठवाडयात सोयाबीन हे महत्त्वाचं पीक. यंदा अवकाळी पावसाने जालना जिल्ह्यात सोयाबीन शेतकऱ्यांचं नुकसान झालं. मात्र अवघ्या एका रुपयात काढलेल्या प्रधानमंत्री पीक विम्याने त्यांना तारलं आहे. राणी उंचेगावच्या योगेश मेंगडे यांनाही पीक विम्याने मोठा आधार दिला.
अवकाळी पाऊस, गारपीट अशा अस्मानी संकटांमुळे उभं पीक हातातून गेलं तर शेतकऱ्यांची अनेक महिन्यांची मेहनत पाण्यात जाते आणि पीकही हातातून जातं ते वेगळं. मात्र अशा नुकसानानंतर विमा योजनेच्या मदतीचा हात मिळाला तर शेतकरी पुन्हा उभा राहू शकतो. जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला असाच प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ मिळाल्यानं मोठा आधार मिळाला आहे. जालना जिल्ह्याच्या घनसावंगी तालुक्यातल्या राणी उंचेगाव इथले शेतकरी योगेश भगवानराव मेंगडे यांनी गेल्या वर्षी एक रुपयात सोयाबीन पिकाचा विमा काढला होता. गेल्या वर्षाच्या अखेरीला अवकाळी पावसामुळे त्यांचं सगळं पीक वाया गेलं. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सोयाबीन नुकसानीचे त्यांना बारा हजार रुपये मिळाले. याआधी त्यांना विम्यापोटी पाच ते सहा हजार रुपये भरावे लागायचे. एवढे पैसे भरताना त्यांची ओढाताण होत असे. आता मात्र सरकारनं सुरू केलेल्या पीक विमा योजनेमुळे एक रुपयात पीक विमा त्यांना मिळतो आणि यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. या मदतीबद्दल त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र तसंच राज्य सरकारचे आभार मानले आहेत. ही योजना शेतकऱ्यांसाठी लाभदायक असल्याचं योगेश सांगतात.
एक रुपयात पीक विमा, त्यामध्ये माग पाठीमागच्या वर्षी मी एक रुपया पीक विमा भरला असता मला बारा हजार रुपये सोयाबीनचं नुकसान झाल्यामुळं मिळालेले आहे. त्याच्या पहिले पाच सहा हजार रुपये भरावं लागायचे विम्यासाठी आणि दहा बारा हजारच मिळायचे. पण आता एक रुपया भरला असतानासुद्धा बारा हजार रुपये मला मिळाले. त्यामुळं मी केंद्र शासन व भारत सरकारचे आभारी आहोत.
योगेश यांच्यासारख्याच अनेक शेतकऱ्यांसाठी ही योजना वरदान ठरते.